नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, आज पाहुणे आलेत आपल्याकडे चिंचवण्यावरून आणि मग आता घरी बसलो होतो, चहा पाणी झाला तर मग ते म्हणे बा तळा किती लांब आहे तुमच्या इथून, तळा पाहायला जाऊ. तर मग आता आम्ही निघालो तळा पाहायला खाली आणि एक दोघं जण आमचे गेलेत माशांच्या हिशोबानं, व काही जमलं तर जमला आणि नाहीच माशांचा जमलं तर मग शेवटी काहीतरी कोंबडीचा काहीतरी नियोजन करायच लागणार आहे. तर मग आता पाहुण्यांनी तळा पाहिलं नाही किती लांब आहे, तर म्हणलं आहे जवळ आहे. ते म्हण मग मी वैतागलो घरी बसून, मग चला बा जाऊन येऊ. तर आता आम्ही निघालो आहे तळ्याकडं. तर हे पहा आमच्याकडे आता पाणी गेलं आहे उघडून, भाता हे अशी दिसतात, या भाता लागल्यात निसवायला अधूनमधून. आणि चारा काय अजून मित्रांनो पहिल्या म्हणजे पाहिजे असा झाला नाही, जनावरांचा बाग आहे जो चारा अजून नाही आहे. ह्या भात आहेत ना ह्या पहा बाहेर पडत सुटल्यात आताशी आणि जमीन गेले उकलून. आमचा खड्याचा रान आहे त्याच्यामुळे ना पाणी असलं तर ठीक, नाहीतर मग जमीन लगेच कडक होऊन जाते. तर जाऊ द्या, असू द्या, आता शेवटी निसर्ग आहे. तर आम्ही आता चाललो आहे बरं का, खाली आलो आहे जवळ, तिथं जाऊन पाहू बरं काही जमलं आहे का नाही काही. तर आता आम्ही पोचलो आहे तळ्याच्या कडाला. तर आमची ताव पुढं आले. ताव धरलाय ना मासा?
नाही.
धरलाय?
एकच शिला धरली एवढीची.
हा का? मोठ्यानं सांग ना मग. हां, तर हे पहा आम्ही आलो आता इथं तळ्याच्या कडाला. हा तळ्याचा कोलो दिसतोय. तर मग कुठे येतो पापा?
तिकडे इकडे गेले तो.
कुठं? कुठून जायचं आता वाट?
ते बांधायला.
चल मग तू पुढं, तुला माहिती आहे ना. थांब थांब बरं का, थांब बरं का, मला येऊ दे ना. अरे थांब ना.
हळूहळू.
हां इकडे ना तू अशी इकडे इकडे तू दिसली पाहिजे ना, तू आम्हाला वाट दाखवते ना. मग अशी थांब थांब. हां पडली होती पोर. काय रे बुवा
काय भानगड आहे?
धरलं कडे नो
त्याला काय आज मासा राहायचं नाही का बा?
काय मासं धरते तुम्ही काय?
चल दादा.
चल चल. तर मित्रांनो, आता ह्या बांधावर आपण पोचलोय आणि इथून खाली ताव म्हणजे ही जी बारीक पोरगी आहे विद्या, तिचा पप्पा इथं बसलाय तळ्याच्या कडाला. आणि हे तळ्याचा कोलवा इथं हे झाडांमधून धरण चांगलं दिसत नाही, पण आता आपण खाली जाणार आहे. तर इथून आपण पाहू.
चिलापी आले, चिलापी.
एक पिल्लू धरलाय. आता हे चिलापिया भरपूर झालं सध्या आणि हे चिलापीचं एक पिल्लू धरलाय.
चिलापी
तर ते आता आपण जवळ जाऊन पाहू बरं कसं आहे. जवळजवळ पाण्याच्या जवळून आहे ना मोठा मासा नसतोय, मोठा मासा खोलामध्ये राहतोय. तर हे अशी पिल्लाच हे कडामेरना राहतात. तर आता हे एक धरलाय आणि याच्या अगोदर एक धरलाय, म्हणजे अशी हे दोन पिल्ला धरल्यात बारीक बारीक. हे पहा, या इथं तंगूस जो राहतो त्या तंगूसमध्ये होऊन जिवंत राहायलासाठी ह्या पाण्यात सोडल्यात. तर पाहू आपण अजून थोडा वेळ मोठा मासा लागतोय का नाही. थोडा वेळ आपल्याला वाट पाहावं लागणार आहे. हे सोडल्यात पाण्यामध्ये आणि आता दुसऱ्याची तयारी चालू आहे. हे बारीक पिल्ले आहेत ना मंडळी, सारखे जे गांडूळ किंवा पीठ लावतो आपण हे गळाला, आणि हे बारीक पिल्ला सारखी ते खात्यात घेऊन पळत्यात आणि लागत तर नाही किंवा मोठ्या माणसाला खाऊन देत नाही. त्याच्यामुळं हे पिल्ला जास्त झाल्यात आणि सारखी दोरी ओढीत राहतात. त्याच्यामुळं माणसाला असं वाटतंय का मोठा लागला, पण गंमत काय होते, ह्या पिल्लांमुळं जास्त वेळा दोरी ओढून पुन्हा गांडूळ किंवा पीठ लावून पुन्हा टाकावं लागतंय, कारण हे पिल्ला सारखी म्हणजे ओढीत राहतात. तर आता ही परत दोरी टाकली, आता पाहू परत लागतात का नाही. आता दोन तर धरल्यात आणि आज नेमका पाहुणा आहे, त्याच्यामुळं खेळ जमतो का नाही थोडा वेळ तर वाट पाहावंच लागणार आहे. विद्या तिकडून आली पळत. इथं तर काही खरं दिसत नाही मित्रांनो. ही पहा विद्या आले त्या दोन माशांची पिल्ला पाहायला वरून, आणि इथं काय वडायला सारखं वाटत नाही. एकदम नाजूक अशी दोरी हलवित्यात आणि पळून जातात, त्याच्यामुळं इथं काही खरं वाटत नाही. हे पहा वडली होती दोरी. तर ह्या बाजूला आहे ना मित्रांनो, इथं एका मित्राची टूप आहे, टायरची टूप, ही जाळा सोडायलासाठी इथं ठेवली आणि इथूनच ह्या दोन दोऱ्या सोडल्यात. हे पहा, इथून दिसतात आपल्याला बारीक. तर इथून लाकडावरून ह्या पाण्यात टाकल्यात. तर इथंही अजून काहीच म्हणजे लागलेलं नाही आहे. तर चला आता आपण परत या दोरीकडं पाहू. हे पहा, लागला बरं का मित्रांनो एक बारीकसा वाटतोय, दोरी टाईट झाली आणि हा पहा आलाय कडाला. हा एकदम बारीकच आहे हाय, पण ह्या चिलाप्यांची पिल्लं आहेत ह्या. हे पहा, आपल्याला दिसतंय ह्या जवळून बारीक बारीक पिल्लं आहेत ह्या आणि ह्याच दोऱ्या पळवतात, त्याच्यामुळं मोठा मासा लागत नाही. तर पळाला होता हा, धरला आणि हा ठेवायचा आता याच्यामध्ये ओवून. तर या तंगूसमध्ये ओवून ठेवायचा हा. तर हा पहा बारीकच आहे आणि हे आता झाली 2-3 झाली पिला. तर आज काय म्हणजे खरं वाटत नाहीच. 3 पिला झाल्यात. ह्या खाली पाण्यामध्ये 2 आहेत आणि वर एक, हे 3 झाली. मोठ्या माशाचं तर काही खरं वाटत नाही. चला थोडा वेळ वाट पाहू, नाहीतर मग पुढचा काहीतरी नियोजन करू. चला परत एकदा दोरी टाईट झाली आणि ते नेमका बारीकच पिल्लू निघालाय. हे चौथाही पिल्लू निघाला बारीक आणि त्याच्यामुळं मोठ्या माशांची जवळजवळ आशा संपले. हे तर दिला इकडं काढला टाकून आणि विद्याला वाटलं हे धरायचं, तर ती धरते. पहा हे पिल्लू बारीक माशाचा धरला. तर हे पहा विद्यानं आपल्याला दाखवलंय किती बारीक बारीक पिल्ले आहेत हे. आपण थोडा वेळ वाट पाहू बरं. मित्रांनो, इकडेही दोघं जण बसलेत आणि त्यांचंही काही खरं दिसत नाही आहे. मासे ओढीतही नाही आणि ओढले तर बारीक बारीक पिल्लाच आहेत ह्या, त्याच्यामुळे हे गडी वैतागलेत. हात पुन्हा पुन्हा टाकू राहिला. हे पहा परत गळ टाकलाय. तर सध्या काय म्हणजे अवघड परिस्थिती दिसते. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे घरी. माशांचं तर काही जमलं नाही. तुम्ही तर पाहिले 2-4 पिल्ला धरल्यात बारीक बारीक आणि आपल्याला तर मोठा पाहिजे होता एखादा, पण माशांचं काही जमलं नाही. गळावाले दोघं तिघं जण बरेच प्रयत्न करून बसले होते, पण काही जमलं नाही. तर मग आता आपण नियोजन करणार आहे कोंबडीचा. मग आता आपण चाललो आहे घरी.
ते गडी अजूनही जागेवर बसून आहेत. एखाद्या वेळेस त्यांचं म्हणणं आहे का जमलं तर जमल, पण आम्ही वैतागलो, आम्हाला म्हणजे कंटाळा आला. मग आता आम्ही चाललो आहे घरी. घरी जाऊन आता कोंबडीचं नियोजन करायचा विचार आहे. तर आता त्याच्यासाठी तावही होते आमच्याबरोबर आणि पाहुणे आहेत. तर मग चला आता आपण घरी जाऊन पुढचा नियोजन करू, कारण माशांच्या भरोश्यावर काही खरं वाटत नाही. तर मित्रांनो, इथं आता आपण कोंबडीचा चिकन तयार करून ठेवलं आहे. मसाल्याची ताट दिसते, इथं चिकन दिसतंय. तर आता ही तयारी करायची, या टोपामध्ये किंवा पातेल्यामध्ये ते घालायचे. तर मग आता ही तयारी आपली चालू आहे. चूल आहे इथं आणि स्वयंपाक हा आहे चुलीवरचा. तर चला आता ते पहिलं उमवून घ्यावं लागणार आहे. तर आमच्या महिला मित्रांनो बोलायला लाजतात, त्याच्यामुळं मग ते म्हणे तुम्ही सांगा काय सांगायचे ते. तर ही आता हे कसं आहे, याच्यामध्ये मीठ मिरची टाकून घेतली आणि ते उमवून घ्यायचे. तर मग आता ह्या पातेल्यामध्ये ते शिजायला टाकायचे, तेल बिल टाकून ते चुलीवर आता टाकावं लागणार आहे. तर हे घेतलेत थोडेसे मसाले वगैरे तेलामध्ये टाकून इथं हे मसाले टाकलेत आणि ते चांगले परतून घ्यायचे. खालून बघा जाळ झाला आहे चांगला, चूल आहे आणि हा सगळा चुलीवरचा स्वयंपाक आहे मित्रांनो, गावरान पद्धतीने. आता हे चिकन गावठी कोंबडीचं हे त्याच्यामध्ये चांगलं परतून घ्यायचे त्या मसाल्यामध्ये आणि मग झाकण ठेवावं लागणार आहे. चांगलं हलवून घ्यायचे, मिक्स करून एक जीव. तर हे पहा, चांगल्या पद्धतीनं हलवायचं काम इथं चालू आहे आणि खालून जाळ आहे. तर हे उमवून घेतल्यानंतर मग त्याच्यात पुन्हा ते जे मसाला असेल पाट्यावरचा मसाला तो याच्यात टाकून मग ते शिजत घालायचे. तर हे उमायला ठेवलं आहे आणि ताटामध्ये हे गरम पाणीवरून व्हायला ठेवलं आहे. तर मित्रांनो, हे उमायला ठेवलं आहे आणि इथं हे 4-5 माशाचे जे पिल्लं आणलेत ना, जे धरले होते मागाशी, ते इथं ठेवलेत. तर हे आता जवळजवळ उमत आलंय. हे आता उतरायला लागणार आहे. हे गरम झालंय, वरचं पाणीसुद्धा गरम झालंय आणि हे उमलंय चांगल्यापैकी. तर मग आता हे खाली उतरून घ्यायचे आणि खाली उतरून घेतल्यानंतर त्याला हे पाणी गरम करून घ्यायचे रस्सा वाढवायसाठी. तर हे आता येळून घ्यायचं काम चालू आहे. आता हे पुन्हा हे चिकन जे आहे हे मसाल्यामध्ये एकत्र कालवून ते म्हणजे हे करावं लागेल, फ्राय करून चांगल्या पद्धतीनं हे करायचे. त्याच्यामुळं आता हे पुन्हा या कढईमध्ये काढून घेतलं आहे आणि हे जे पातेलं आहे हे पुन्हा तापायला ठेवलं आहे.
घ्यायचंय ना वाटेची तिकडं
त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला तेल टाकायला लागणार आहे, हळद, मसाले टाकायला लागणार आहेत.
एक एका नाही तिकडं
तर मसाले हे बघा चांगल्यापैकी फोडणी बसली, दूर दिसतोय आपल्याला या पातेल्यामधून. ते जळू नये म्हणून ते खाली उतरून घेतले. हलवून चांगलं म्हणजे चांगल्या पद्धतीनं गरम करून याच्यामध्ये आपल्याला ते जे उमवलेलं चिकन आहे ते टाकावं लागणार आहे. तर हा मसाला जो पाट्यावर तयार केला होता त्याची थोडीशी ग्रेव्ही बनवली, तो याच्यामध्ये टाकला.
हा हा द्या ना.
या पातेल्यामध्ये खालून सरपणाचा जाळ आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा मसाले टाकून ते चांगलं एकजीव करून घ्यायचे. हलवून घेतल्यानंतर आहे ना मित्रांनो, त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला गावठी चिकन. आता हे चिकन टाकून हे चांगलं त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं चांगल्या पद्धतीनं. आणि त्याच्यामध्ये जे मगाशी आपण गरम पाणी केलं आहे ते हे मसाल्याचे कढई धुवून अशी त्याच्यामध्ये टाकायची आणि हे आता आपल्याला शिजायला घालावं लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला किती रस्सा वाढवायचा तेवढं पाणी याच्यामध्ये आता हे टाकलं आहे आणि आता हे चांगलं हलवून एकजीव झाल्यानंतर आता ते झालंच. याच्यावर झाकण ठेवून आता आपल्याला पुन्हा एक उकळी येऊन द्यायची. तर हे पहा कालवून रस्सा तयार झाला आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकून आणि हे आता आपल्याला थोडा वेळ चांगलं उकळी येऊन द्यायची आणि खायला बसायची मित्रांनो.